Welcome to Marathi style corner and vlogs.
नमस्कार मंडळी, आज आपण निघालेलो आहोत Kolhapur ला श्री महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी. Kolhapur आत येण्यासाठी मुख्य शहरांच्या मुख्य बसस्थानकांवरून बस उपलब्ध असतात. Kolhapur आत आल्यानंतर मंदिराशेजारीच अतिशय उत्तम अशी राहण्याची व्यवस्था असलेले ठिकाण म्हणजेच हे महालक्ष्मी धर्मशाळा. या ठिकाणी चार लोकांसाठी पाचशे वीस रुपये आकारले जातात आणि त्या पुढील जर मोठी फॅमिली असेल तर तसे चार्जेस या ठिकाणी आकारले जातात. आणि इथून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावरती असलेल्या श्री महालक्ष्मी मातेच्या मंदिराकडे आत्ता आपण आलेलो आहोत. महालक्ष्मी अंबाबाई मंदिर हे करवीर निवासिनी महालक्ष्मीचे मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्रात असलेल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. असे मानले जाते की देवी सतीचे तीन डोळे या ठिकाणी पडले होते आणि त्यानंतर Kolhapur हे शक्तिपीठ म्हणून नावारूपास आले. देवीच्या माथ्यावर मातृलिंग आहे. बाहेर श्री काळभैरव आहे. काशी विश्वेश्वराचे मंदिर देखील आहे. यासह बारा ज्योतिर्लिंगही आहेत. त्यामुळे हे मूळ आदिमाया सर्वसाध्या त्रिगुणात्मक स्वरूपिणी भगवती महालक्ष्मीचे मंदिर आहे. या मंदिराची स्थापना इसवी सन सहाशे चौतीस साली चालुक्य राजा कर्णदेव यांनी केली होती. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमधील परिसर आणि मंडपाला प्रवेश मंडप किंवा गरुड मंडप असे म्हटले जाते. हे देवालय आकाराने एखाद्या फुलीसारखे आहे. प्रसिद्ध हेमाडपंथी स्थापत्यशैली वास्तुशिल्प पद्धतीने या देवळाची बांधणी दर्जा न भरता एकमेकांवर ठेवलेल्या अशा मोठमोठ्या चौकोनी किंवा आयताकृती दगडात करण्यात आलेली आहे. मुख्य मंदिराच्या बाहेरील बाजूस अनेक छोटी मोठी मंदिरे देखील आहेत आणि त्याचप्रमाणे मंदिराच्या बाह्य भिंतींवरती वेगवेगळी वाद्य वाजवणाऱ्या स्त्रिया, नर्तकी, मृदुंग, टाळकरी, वीणावादी, यज्ञ, अप्सरा व किन्नर या ठिकाणी कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
कधी काळी मुघलांनी या देवळाचा विध्वंस केला तेव्हा देवीची मूर्ती पुजाऱ्यांनी अनेक वर्षे लपवून ठेवली होती असे म्हणतात. पुढे संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत इसवी सन सतराशे पंधरा ते सतराशे बावीस या कालखंडात मंदिराचे पुनर्निर्माण करण्यात आले होते. येथील अंबाबाईची मूर्ती दगडी असून तिचे वजन चाळीस किलो एवढे आहे. देवीच्या डोक्यावर मातुलिंग आहे. मूर्तीमागे दगडी सिंह आहे. डोक्यावर मुकुट आणि त्यावर नागमुद्रा आहे. अकराव्या शतकातील शिलालेखात लिंगशैषा घौषहारिणी असा देवीचा उल्लेख आहे. उत्तम कोरीव काम असलेल्या भिंती पाहून आपण चक्क थक्क होऊन जातो. काही विद्वानांच्या मते हल्लीच्या देवळाचा जो अतिशय जुना भाग आहे त्याचे बांधकाम उत्तर चालुक्यांच्या काळातील आहे. आणि या मंदिराचे रहस्य असे आहे की या मंदिराचे खांब आत्तापर्यंत कोणीही मोजू शकलेलं नाही. दरवर्षी जानेवारीमध्ये आणि नोव्हेंबरमध्ये देखील सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची किरणे दरवाजातून प्रवेश करून थेट महालक्ष्मी मूर्तीच्या पायांवर पडतात आणि फेब्रुवारीमध्ये सूर्याची किरणे देवीच्या छातीपर्यंत येऊन पोहोचतात आणि मावळतीच्या सूर्याची किरणे देवीच्या संपूर्ण अंगावर पडतात. या सोहळ्याला महालक्ष्मीचा किरणोत्सव म्हणतात. हा उत्सव खूप मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. दरवर्षी लाखो भाविक किरणोत्सव पाहण्यासाठी अंबाबाई मंदिरामध्ये गर्दी करतात. अंबाबाईचे देऊळ हे पश्चिमाभिमुख असून मुख्य प्रवेशद्वारावर नगारखाना देखील आहे.
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणजेच Kolhapurchi करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी माता. या ठिकाणी देवी सतीचे तीन डोळे पडले होते आणि त्यामुळेच हे ठिकाण शक्तिपीठ म्हणून नावारूपास आले. श्री महालक्ष्मी मातेला दरवर्षी नवरात्रोत्सवामध्ये तिरुपती बालाजी संस्थानाकडून शालू पाठवला जातो. अंबाबाई मंदिराच्या परिसरामध्ये देखील तिरुपती बालाजींचे छोटेसे मंदिर आहे. मुख्य तिरुपती बालाजींचे दर्शन घेतल्यानंतर Kolhapur ला येऊन अंबाबाईचे दर्शन घ्यावेच लागते. त्याशिवाय बालाजींचे दर्शन आपल्याला लागू पडत नाही असे म्हटले जाते. मुख्य मंदिराच्या बाहेरील प्रांगणात भरपूर वेगवेगळी दुकाने आपल्याला पाहायला मिळतात. अंबाबाई मंदिर कार्यालयामध्ये लाडूचा प्रसाद हा केवळ दहा रुपयांना मिळून जातो. Kolhapur मध्ये आल्यानंतर कोल्हापुरी दागिन्यांची भरपूर दुकाने आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला मिळून जातात. कोल्हापुरी दागिन्यांचा साज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अंबाबाई मंदिर संस्थानच्या वतीने मोफत अन्नछत्र देखील या ठिकाणी चालवले जाते. मंदिराच्या जवळपास चार धर्मशाळा आहेत आणि तिथे ऑनलाईन बुकिंग होत नाही आणि त्याचबरोबर Kolhapur मध्ये राहण्यासाठी हॉटेलमधल्या रूम्स देखील आपल्याला मिळून जातात, ज्याचे की आपण ऑनलाईन बुकिंग करू शकतो. तर मंडळी, आता मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.